नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. साडी ब्लाऊज एकच कलर आलेला आहे आणि साडेचार हजारची ही आपली पैठणी आहे. अतिशय सुंदर असा हा डिझाईनचा ब्लाऊज बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाही डिझाईन, गळ्याची डिझाईन सगळं एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी बत्तीस साईज एकदम परफेक्ट मापासोबत आहे. बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, त्यामध्ये अडीच इंच म्हणून साडेदहाची गडी घेतली. त्यानंतर उंची आपली आहे साडेतेरा, त्यामध्ये एक इंच म्हणून साडेचौदा आणि पुढील साडेपंधरा घ्यायची. घडी करताना अगोदर एक नंबरला मागील घ्यायची साडेचौदा आणि साडेपंधरा. तर साडेचौदावर आपण या ठिकाणी फोल्ड करायचे ही मागील आणि पुढील आपण घेत आहोत साडेपंधरा. आता घडी पलटी करायची, जास्तवाली बाजू आपल्याकडे, बंदवाल्या बाजूकडून सव्वा दोन, पुढे सव्वा पाच आणि या ठिकाणी शोल्डरचा माप आखून घ्यायचे. मोंड्याचा भाग साडेपाच इंचाचा, मोंड्याचा आकार देण्यासाठी दोन दोन इंच, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे मोंड्याचे आकार देऊन घ्यायचे. त्यानंतर पुढील गळा आहे सात इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. मध्यावरती साडेतीन, बघा मध्यावरती साडेतीन, खाली तीन इंच, त्याच्या पुढे दीड इंच, वरतीही दीड इंच आणि या ठिकाणी प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. गळा रुंदी सव्वा दोन आहे तर सव्वा दोनच आपण या ठिकाणी घेणार आहोत. गळा रुंदी सव्वा दोन. मागील गळा आपल्याला दहा इंचाचा या ठिकाणी खून करून चौकोन करून घ्यायचा आहे. गळ्याची डिझाईन करण्यासाठी आपण चौकोनच्यापासून खालच्या चौकोनपासून दीड इंचावर खून करणार आहोत. त्या अगोदर मोंड्याचा पहिला आकार कट करून घेतला, त्यानंतर गळ्याचाही आकार या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पार्ट बाजूला झाल्यानंतर पहिला मोंड्याचा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मधोमधही गळ्याचा भाग कट केला आहे. आता बघा खालच्यापासून दीड इंचावर खून केली आणि फक्त एक तिरकी लाईन दिली. तर अशा पद्धतीने आपण एक लाईन घेतली बघा मोंड्याकडे आणि हा भाग इथे कट करून घ्यायचा आहे गळ्याचा. अशा पद्धतीने आपला गळा दिसेल. आता अस्तरवरती कटिंग झाली तर आता आपल्याला कपड्यावरती सेम तशीच कटिंग या ठिकाणी करून घ्यायची. जसा कपडा आपला अस्तरचा आहे तेवढंच या ठिकाणी आपण कट करून घ्यायचं आहे. कमी वेळेत अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर या ठिकाणी बघा आता काय केलं आपण, खाली ब्लाऊज पीसचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवला आहे आणि या ठिकाणी आता गळ्यानुसार आपण शिलाई करून घ्यायची आहे. दोन्ही पार्ट आपण कट करून घेतले, मागील आणि पुढील. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर. तिरकी कातर दिल्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाबटीप.
तर ही दाबटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. आता बघा मागील गळ्याची डिझाईन आहे आणि बाहीची पण डिझाईन आहे. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज बनणार आहे. त्याची शिलाई मी किती घेतली तर शेवटी मी तुम्हाला सांगेल. याची शिलाई पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर मी किती घेतलेली आहे. तर एकच कलर आला आहे, रनिंग म्हणजे रनिंग ब्लाऊज पीस याला म्हणतात. साडी खूप छान आहे, साडेचार हजारची साडी आहे, पण रनिंग ब्लाऊज पीस यामध्ये आलेला आहे. कधी कधी असं होतं क्रॉसमध्ये न येता रनिंगचाच ब्लाऊज पीस येतो, मग डिझाईन कशी करायची सुचत नाही. त्यामुळे अतिशय वेगळ्या पद्धतीमध्ये सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला जमेल अशी ही डिझाईन आपण या ठिकाणी बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा आता उलटपालट झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी शिलाई करून घेतली ब्लाऊज पीस आणि अस्तरला. त्यानंतर वाढव झालेला जो थोडाफार कपडा आहे तो आपण जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला मागील जो गळा आहे तो तयार झालेला आहे. थोडासा वाढव होतो कपडा कधी कधी कपड्याचा आपला अस्तरचा बरोबर असतो, त्यामुळे अस्तरनुसार कपडा ठेवायचा आहे आणि बाकीचा या ठिकाणी आपल्याला लगेच कट करून घ्यायचं आहे. कमी वेळेत होणारा ब्लाऊज आहे, अतिशय सुंदर आहे. कोणत्याही कार्यक्रमासाठी सणारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. आता त्यानंतर बघा कमरेचे टक्स साधारणतः किती, गळ्यापासून तीन बोटाचं अंतर ठेवायचं आणि तीन तीन इंचाचा टक्स या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. टक्स झाले. त्यानंतर कमरपट्टी, कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची सुईच्या बाजूला ठेवायची, वरची बाजू शक्यतो बंद ठेवा म्हणजे एक शिलाई आपली एक्स्ट्रा द्यायची वाचते. त्यानंतर तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे दाबटीप. मधोमध आपण या ठिकाणी मोठ्या नंबरची शिलाई घेणार आहोत, म्हणजे हात शिलाईवरती करायची आणि ही शिलाई काढून टाकायची. अशा पद्धतीने आपला मागील भाग या ठिकाणी तयार झालेला आहे. इथे जो ल-, लाईन केली होती बघा आपण पंचकोनी गळ्याच्या तिथे आपण मोंढ्याच्याच तिकडे लाईन केली, ती लाईन या ठिकाणी आपण आखून घेतली. आता जो काटाचा भाग आहे त्याचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. काट बघा आता बाहीचा उरलेला काट आपण या ठिकाणी घेतलाय आणि कमरेचा जो काट होता त्याला काट नव्हता, फक्त बाहीलाच या ठिकाणी काट आला. मग काय केलं, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा काट आपण बाहीसाठी वापरला आणि बाकीचा जो काट आहे तो आपण पाठीमागच्या गळ्याला वापरला. कधी कधी काय होतं, फक्त एक काट आपला कुठे येतो बाहीसाठी आणि पाठीला काहीच येत नाही, तर मग आपण ॲडजस्ट करून हा प्रकार करू शकतो. तर या ठिकाणी आता दोन पार्ट मी केले कारण काट मोठा होता. दोन पार्टमध्ये काट कट करून त्याला शिलाई केली कडेला दोन्ही बाजूला आणि या ठिकाणी आपण आता तो फक्त लाईनवरती आता हा शिलाई करणार आहोत.
जी लाईन मोंढ्याकडे जाते बघा, ही लाईन आपण मोंढ्याकडे घेतली, तेवढाच काट आपण ठेवला. नॉर्मल थोडा खाली मी वाढव ठेवला आहे कारण मला याच्यावरती लेसचा वापर करायचा आहे, त्यामुळे आपण थोडासा वाढव ठेवला आहे. खूप तंतोतंत नका ठेवू, म्हणजे काय होतं कधी कधी आपला जो आकार आहे तो आपल्याला कसा करायचा आहे ॲडजस्ट ते लक्षात येत नाही, त्यामुळे थोडासा वाढव ठेवायचा आहे. दोन्ही बाजूला आपण लाईन आखून घेतले. तर अशा पद्धतीने काट आपला या ठिकाणी आपण लावलेला आहे आणि त्यावरती थोडीशी जाडसर अशी लेस आपण ही लावणार आहोत. जाडसर लेस का बरं लावायची की जो काट आपला खालचा आहे तो त्याखाली झाकला जातो आणि व्यवस्थित या ठिकाणी दिसतो. तर डबलची लाईन मी या ठिकाणी करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पाठीला काट नव्हता आला, फक्त बाहीला आला होता, तरी आपण खूप सुंदर अशी ही डिझाईन या ठिकाणी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा गळा तयार केला आहे. तुम्ही खाली छोटे छोटे बटन पॅच लावू शकता. एकावर एक ठेवून साईडला करूया. आता आता पुढील पार्ट बघायचा आहे. लगेच शिलाई करून घ्यायची अस्तर आणि कपड्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आणि त्यानंतर मग प्रिन्स कटचा जो आकार आहे तो आपल्याला कट करायचा असतो, म्हणजे सोपंच सोपं होऊन जातं. आता इथे आपल्याला हा प्रिन्स कटचा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता बघा कधी कधी काय होतं, आपल्याला ब्लाऊज शिवता येतो पण प्रिन्स कटचाच आकार जमत नाही, त्यामुळे काय करायचं, कट झाल्यानंतर प्रत्येक पार्टला या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची. प्रत्येक पार्टला शिलाई झाल्यानंतर आता तो जोडायचा कसा बघा, उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची, समोरासमोर पार्ट ठेवा म्हणजे लक्षात येतं. इथे साधारणतः पावणे इंचाची शिलाई, मधोमध अर्ध्या इंचाची शिलाई आणि त्यानंतर खाली परत पावणे इंचाची शिलाई. तिरक्यामध्ये करा, ही सरळमध्ये नका करू. डबल शिलाई. तर बघू शकता कप्स लावायची पण गरज नाही आपल्याला. आणि पाऊण इंचाच्या अंतरावरती जिथपर्यंत आपला टक्स आपण जोडला तिथे खोल आकार करून घ्यायचा आहे, बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. खालचा जो भाग आहे तो एकसारखा सरळ करून घेतला आहे, नॉर्मल काहीतरी, खूप जास्त नाही कट करायचा, थोडासा. दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची. बघू शकता आपला आकार किती सुंदर आलाय. आता डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची, म्हणजे जो प्रिन्स कटचा आकार आहे तो छान येतो. खाली पाऊण इंचाची, मधोमध अर्धा इंचाची आणि वरतीही पाऊण इंचाची शिलाई, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची.
डबलची शिलाई. तर बघू शकता आपला जो प्रिन्स कटचा आकार आहे तो किती छान या ठिकाणी फुगला गेलेला आहे. बघा पाऊण इंचाची शिलाई आपण कशी खाली करतो आता, पा पाऊण इंचावरती खाली केली आणि कपडा कट करून घेतला. तर खालचाही जो भाग आहे तोही आपल्याला या ठिकाणी थोडंसं सरळ करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता आपला क्रॉस पट्टीचा कपडा कसा जोडायचा, सरळच पट्टीचा घेतला चार इंचाचा, डबलची दोनची झाली आणि जिथे टक्स आहे तिथे फक्त अर्धा इंचाची चून घेऊन आपण त्याच्यावरती दाबटीप देऊन आतल्या बाजूने क्रॉसमध्ये शिलाई करून घ्यायची. ही पद्धत खूप सोपी आहे. फक्त तुम्हाला चून कुठे घ्यायची, जिथे आपण पॉईंट जोडलेला आहे प्रिन्स कटचा तिथे क्रॉसमध्ये शिलाई. दोन्ही बाजू आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपल्याला या ठिकाणी व्हीची पट्टी आणि काचची पट्टी तयार करायची. तर व्हीची पट्टी आणि काचची पट्टी तयार करताना अस्तरची आणि कपड्याची एकमेकाला शिलाई करून घेतली, साधारणतः दीड इंचाची घेतली. आतल्या बाजूला दुमडलं, शिलाई करून घेतली, थोडंसं पुन्हा दुमडलं आणि जी पट्टी आहे शिलाईची बघा त्या पट्टीवरच आपण या ठिकाणी दुमडून व्हीच्या आकार या ठिकाणी तयार करणार आहोत. तर व्हीचे आकार साधारणतः किती, तुम्ही आता पहिले पाच द्यायचो आपण व्हीचे आकार, मग सहा द्या, कमी कमी अंतरावर द्यायचे असेल सातही तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे हुक लागल्यानंतर कपडा बाजूला होत नाही आणि व्यवस्थित त्या ठिकाणी ॲडजस्ट होतो. या ठिकाणी आपण प्रिन्स कटचे जे सॉरी प्रिन्स कटचे म्हणायच्याऐवजी ते व्हीचे म्हणायच्याऐवजी प्रिन्स कटचेच म्हटले तर व्हीचे जे आकार आहे ते आपण सात या ठिकाणी घेतलेले आहे. त्यानंतर आपली जी काचपट्टी आहे ती बघा, ही क जी डावी बाजू आहे ती घेतली आणि सुईचीच बाजू घ्यायची. ही मी घेतलेली आहे साधारणतः सव्वा इंचाची. खाली दुमडलं, एकेरीच घेतली त्यामुळे, आणि त्यापुढे पट्टी घेऊन दापटीप थोडंसं या ठिकाणी मी दुमडलं आणि साधारणतः पाऊण इंचाच्या अंतरावरती इथे आतमध्ये शिलाई देऊन घेतली. व्हीची पट्टी आणि काचची पट्टी या ठिकाणी तयार झाली. आता पायपिंग करायची, तिरक्यामध्ये कपडा कट करून त्याला शिलाई करून घेतला. आता डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची आणि सैल पट्टीमध्येही आपल्याला पायपिंगची पट्टी लावून घ्यायची. सैल म्हणजे कपडा मागे लोटत चालायचा आहे. तिरकी कातर पुन्हा थोडासा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि पूर्ण प्लेन करून आतल्या बाजूला पूर्ण प्लेन करून वरती शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर दोन्ही बाजू झाल्यानंतर शोल्डर जोडायचे. आता बघा डावी बाजू येईल एक नंबरला, खालची सुईची बाजू वरची पुढील बाजू उलटी आहे. साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई, मागे पुढे झालेला जो कपडा होईल तो थोडंसं कट करायचा आहे. आता बघा मागील कपडा थोडा वाढव होतो त्यामुळे थोडा कट करायचा तो. मोंढ्याचे आकार दोन्हीही चेक करून व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला सारखी करून घ्यायची. पुन्हा बघा डावी बाजू आहे ही, जी वरची बाजू आहे ती थोडीशी जास्त होते आपल्याकडून, काही हरकत नाही, कट करून घ्यायचं एकसारख्या अंतरावरती. मागचा भाग पण आपला थोडासा जो वाढव होतो तोही कट करून घ्यायचा आहे लगेच. मोंढ्याच्या तिथेही भाग एकसारखा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला जो शोल्डरचा भाग आहे तो जोडला गेलेला आहे. आता आपल्याला दोन्ही बाजू झाल्या मागच्या आणि पुढच्या, तर बाही बघायची आता. तर फुगा बाही आपण या ठिकाणी बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये. मग साईज कोणती असू द्या, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त वरचा कपडा आपल्याला आठ इंचाचा घ्यायचा आहे. सरासरी सगळ्यांसाठी किती घ्यायचा आहे, आठ इंचाचा. घडी जेवढी असेल त्याचा चौथा भाग. आता इथे बत्तीस आहे तर साडेआठच घेतले मी. आणि या ठिकाणी आपण आठ इंचामधून अडीच कमी करून कडेला पाच, एक तिरकी लाईन आणि मधोमध आपण पाऊण इंचाचा आकार वरती फुगीर घेतला. वरचा आकार आपण सोबत कट केला. त्यानंतर घडी खोलून तिरका आकार कट केला. म्हणजे साधी बाही जशी कट करतो सेम तशीच. साडेचार इंचाचा खाली कपडा घेतलाय, तो शिवून साडेतीनचा होईल. आता बघूया कपडा जेवढा उरलेला कपडा आहे तेवढा या ठिकाणी आपण घेणार आहोत. एकसारखा करायचा. दहा इंचाचा कपडा मी या ठिकाणी घेतलाय, दहा इंचाचा. तर आपला जो कपडा आहे अस्तरचा तो आठ इंचाचा, मग वाढव आपण दोन इंचाचा ठेवला. आता मधोमध थोडीशी तिरकी कातर आपण म्हणजे खाच देणार आहोत. इथे खाच दिली. त्यानंतर दोन दोन इंचावरती आपण खुणा करून सगळीकडे हीच खाच आपण देणार आहोत, म्हणजे थोडंसं कट करणार आहोत कपडा. आता बघा, जिथे मध्यावरती थोडीशी मोठी खाच आपण दिली तिथे काय करायचं, दोन दोन इंचावरचा जो कपडा आहे तो ते मोठ्या खाचवरती घ्यायचा आहे असा. वरती तुम्ही टाचन पिनचा पण वापर करू शकता. आता या ठिकाणी मी जोड देऊन घेतला, ते काय झालं लक्षात येत नव्हतं, थोडा कपडा आपल्याला कमी वाटला त्यामुळे मी साईडला दोन्ही जोड दिले. आता बघा काय करायचं आहे, मध्यावरती आपण आल्यानंतर ज्या दोन दोनच्या खुणा आपण केल्या त्याच्या प्लेट्स तयार करायच्या. अशा पद्धतीने प्लेट्स तयार करायच्या. जर तुमच्याकडे कपडा कमी असेल तुम्ही दीड दीड इंचावरती ह्या ज्या चुना आहे त्या घेतल्या तरी चालेल अशा पद्धतीने. आता एकाची दिशा आपल्याकडे झाली तर दुसऱ्याची दिशा त्याच्याकडे करायची अशा पद्धतीने. खालच्या बाजूला शिलाई करून घेतली. वरच्या बाजूला आता आपण या ठिकाणी काय करणार आहोत, प्लेट्स घेणार आहोत एकसारख्या.
थोडेसे आपण अंतरावरती घेऊया, म्हणजे काय होईल, जो खालचा कपडा आहे तो जवळ आहे आणि वरचा जो कपडा आहे तो आपल्याला अंतरावरती करायचा आहे, म्हणजे छान अशा ह्या प्लेट्स या ठिकाणी तयार होतात आपल्या. आता क्रॉस दिशा आपल्याला करायची अशा पद्धतीने. त्यानंतर आतील बाजू आपण अस्तरची ठेवली आणि त्यावरती शिलाई करून घेतली. जास्त कपडा लागतो या बाहीला, जर तुमच्याकडे जास्त कपडा असेल तरच तुम्ही ट्राय करा, नसेल तर तुम्ही जोड दिला किंवा नाही केलं तरी चालेल, फक्त जवळजवळ पे प्लेट्स घेतल्या तरी या ठिकाणी तुमचा कपडा ॲडजस्ट होऊन जातो. आता जो उरलेला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे लगेच. तर बघू शकता त्यावरती प्रेस करू शकता, म्हणजे काय होईल, छान असा हा भाग या ठिकाणी आपला प्रेस केल्यानंतर राहतो. आता बघा या ठिकाणी जो काठ होता तो तयार करायचा आहे. तर इथे काठ मोठा आहे पण आपल्याला फक्त साडेतीन इंचाचा काठ घ्यायचा आहे. मग साडेतीन आणि वरती सात, आठ, नऊ, दहा, साडेदहाची बाही या ठिकाणी आपली तयार होते. जर तुमच्याकडे काठ मोठा असेल तर तो छोटा करून घ्या, छान दिसत नाही. साडेतीनचा छान दिसतो, तीन ते साडेतीन इंचाचा. दोन्ही बाजूला शिलाई करून साईडचा कपडा कट केला आहे. त्यानंतर तिरकी कातर. आता पूर्ण आतला भाग आपल्याला बाहेर काढायचा आहे, अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे. प्लेन करून त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. काठाला प्लेन करून शिलाई केल्यानंतर तो एकसारखा दिसतो, फिनिशिंग पण मस्त दिसते. आता बघा फक्त काठ त्यावरती ठेवायचे आणि शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता आपली बाही किती सुंदर या ठिकाणी तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपण जी लेस लावली होती पाठीमागे तीच लेस आपण या ठिकाणी लावणार आहोत. तुम्हाला जर प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेन ठेवू शकता आणि जर तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकता. दोन्ही पण बाह्या आपण सेम ह्याच पद्धतीने तयार केल्या. मधोमध खाच मारा म्हणजे बरोबर या ठिकाणी आपल्याला जोडण्यास सोपं जातं. आता मध्यवर्ती खाच मारेले तिथून आपण ही बाही जोडण्यास सुरुवात करायची. खोल बाजू म्हटली की पुढील, फुगीर म्हटलं की मागील, अशा पद्धतीने ही बाही आपल्याला जोडून घ्यायची.
मध्यावरती जिथून खाच आपण दिली आहे तिथून आपण ही बाही चालू केलेली आहे लावण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता बाही पण आपल्या इथे व्यवस्थित ॲडजस्ट झालेली आहे. त्यानंतर डबलची शिलाई लगेच देऊन घ्यायची. डबलची शिलाई दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपण तयार केलेले आहे. दोन्ही बाह्या आपल्या जोडून झालेल्या आहे. आता बघा फिटिंग बघायची. बत्तीस म्हटलं की वरती आठ, कमर सव्वीस आहे, खाली साडेसहा. आता बघा कमर किती सव्वीस, पाठीमागं तेरा, पुढे साडेसहा, साडेसहा म्हणजे तेरा आणि तेरा सव्वीस. आता इथे किती घ्यायचे आठ आठ इंच म्हणजे सोळा आणि पाठीमागचा भाग पण सोळा म्हणजे बत्तीस इंच अशी फिटिंग असते आपली अगदी सोप्या पद्धतीमध्ये. पाठीमागं तेरा इंच आपण या ठिकाणी घेत आहोत. दोन्ही बाजूचं अंतर सारखं सोडायचं. आता एकमेकावर खुणा जर नाही आलं तर त्याच्या मध्ये पकडायचं आणि आल्या तर काही हरकत नाही. सुईच्या बाजूने आपण आता याला शिलाई करून घ्यायची. सुईच्या बाजूने खूप मार्जिन राहून देऊ नका, बाहीला कमी राहू द्यात, जास्त वा झाली तर, तर ती पण चांगली दिसत नाही. त्यामुळे जेवढा आपला दंडघेर आहे त्याच्यापेक्षा दीड ते दोन इंच आपल्याला फक्त कपडा एक्स्ट्रा ठेवून शिलाई करायची. दोन्ही बाजूला सेम त्याच पद्धतीने आपण शिलाई करणार आहोत. तर बघा दंडघेर किती आहे तेवढ्या याच्यावर आपण खून करून त्याच्यापुढे दोन इंचाचं अंतर ठेवून तिथे शिलाई करू शकतो. बाकीचा कपडा आपल्याला ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. आता जी मेन फिटिंग आहे ती आहे आतल्या बाजूने. बघा पूर्ण आतली बाजू घेतली, प्लेन करायचं आहे आणि साधारणतः बघा जिथे खुणा केला तिथे जर नाही आलं तर मध्य आणि आला तर काही हरकत नाही. आता दंडघेर बघूया. दंडघेर इथे साडेपाच, इथे साडेचार, काहींचा पावणे पाच पण असू शकतो. मार्जिनसाठी आता या ठिकाणी आपण तीन ते चार शिलाई जवळजवळ घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता आपली जी फिटिंग आहे ती अगदी सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी तयार झालेली आहे. ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपला तयार झाला आहे. इथे पॅच बटन तुम्ही मधोमध लावू शकता, फुगा बाही आणि मागील गळा डिझाईनचा. त्यानंतर या ठिकाणी सतरा ते अठरा इंचाची नाडी घेतली, चौकोन करून घेतले आपण कपड्याचा साधारणतः तीन तीन इंचाचा घ्या, त्याचा त्रिकोण करायचा आहे. आता जी नाडी आहे बघा ती नाडीला आपल्याला फुल तयार करायचं आहे म्हणजे लटकन, विकत घ्यायची पण गरज नाही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यावरती आपण लेस लावली त्या त्रिकोणवरती आणि या ठिकाणी आता आपण बघा नाडी मधोमध ठेवून त्रिकोणची शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत आणि नंतर कपडा पलटी करणार आहोत. छान असं फुल या ठिकाणी तयार होतं, विकत घ्यायची पण गरज नाही. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, ज्याची शिलाई मी घेतलेली आहे साडेसातशे रुपये. अगदी कमी वेळेत अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये कोणत्याही सणावारासाठी, लग्न समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. शोल्डरपासून अडीच अडीच इंचावरती खुणा करून आपण ही नाडी एकदम पॅकमध्ये ते लावायची आहे, मागे पुढे करत नंबर. तर अशा पद्धतीने आपला हा साडेसातशे रुपये शिलाईचा अतिशय भन्नाट हा ब्लाऊज या ठिकाणी तयार झालेला आहे. Thank you so much माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला, ट्राय पण
ट्राय पण करत चला. तर अशा पद्धतीने आपला बत्तीस साईजचा एकदम परफेक्ट मापाचा हा जो ब्लाऊज आहे तो तयार आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर बघा आपला मस्त असा हा ब्लाऊज या ठिकाणी तयार झाला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.